नमस्कार. यमक शब्द जुळणारी एक छोटीशी गोष्ट, Sashache kan jhalet lamb. पांढरा पांढरा ससा देवाजवळ राहायचा, हरणाच्या रथातून फिरायचा. इवल्या इवल्या कानांचा आणि गुंजासारख्या डोळ्यांचा. एकदा देवाने सशाला बोलावले आणि त्याला काम सांगितले. नारद बसले आहेत बागेत, त्यांना घेऊन इकडे ये पळत. सशाने ऐकले. नारळ पडले आहे बागेत, त्यांना घेऊन इकडे ये पळत. ससा धांदरट फार. ससा खूप जोरात पळाला आणि एकदाचा बागेत आला. नारळ तर झाडाला, ते लागायचे कसे हाताला? नारळ काही पडेना, झाडावर चढता येईना. ससा बसला रडत. देव आला बागेत. देवाने विचारले, ससेराव ससेराव का रडता? नारळाच्या झाडाआड का दडता? ससा म्हणाला, नारळ काही पडेना, झाडावर चढता येईना, नारळ आणू कसा? देव म्हणाला, मी बोलावले नारदाला आणि तू ऐकलेस नारळाला. ऐकत नाहीस नीट थांब, कान तुझे करतो लांब. देवाने ओढले सशाचे कान, तेव्हापासून ते झालेत लांब. अशी ही छोटीशी गोष्ट, Sashache kan jhalet lamb. धन्यवाद. अशाच अनेक कविता आणि धडे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.